ह्या मच्छीला आमच्याकडे biraj असं या नावाने ओळखलं जातं. तर ह्या बिरजा मच्छीचं मी थोडी घट्टसर असं वाटण न लावता रस्सा करणार आहे. त्याचबरोबर जी kolambi बनवणार आहे त्यालाही कोणतंही वाटण न लावता सुक्का असा त्याचा मसाला बनवणार आहे. त्यामुळे आज आपल्या ताटामध्ये ज्या काय मच्छीच्या रेसिपीज असतील त्याला कोणतंही वाटण नसणार आहे, झटपट होणाऱ्या ह्या रेसिपीज असणार आहेत. तर चला करूयात. ही जी biraj fish आहे ना ती आहे छोटी, पण त्याला ना खूप सारे असं खवलं असतात, त्यामुळे ती व्यवस्थितच साफ करावं लागतं. टाईम तर जातोच, पण तिला व्यवस्थित साफ करणं गरजेचं आहे. तर ही मी खवलं अशी वरून काढून घेते. हे बघा, हे एका फक्त एवढ्याशा छोट्याशा मच्छीची ही खवलं आहेत. तर असं ही खवलं असणारी मच्छी आहे. तर आणि जे मधी मी आता इथे चीर देऊन जे आतमध्ये पोटामधील जी सगळी घाण असते ना ती काढून टाकते. आणि अशा प्रकारे हे सगळ्या जे मच्छी आहे ती मी साफ करून घेते. हे बघा, सगळे आता मी हे साफ करून घेतले आणि ह्या सगळ्याच्या ही सगळी खवलं आहेत. आणि त्यामध्ये एक हा छान असा fish होता, तो मी घेतला नाही, पण ह्याचं नाव काय आहे सांगा ना जरा, कमेंट करा. तर ही जी मच्छी आहे ना ती आता पाण्यामध्ये टाकते, त्याचबरोबर त्याच्यामध्ये मीठ टाकते मी एक चमचा. आणि ह्या मिठामध्ये मी ही मच्छी स्वच्छ अशी तीन वेळा तरी मी स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण की मिठामुळे आहे ना त्याच्यावरती अजून काही खवलं असेल किंवा एक व्हाईट असं हे असतो ते पण सगळं निघतं. खवलं काढल्यानंतरही बघा पाण्यामध्ये एवढी सगळी खवलं मिळाली. आणि हे जे पाणी आहे खवळीचं तर ते पाणी अशा ठिकाणी फेकायचं जिथून ते सहज पाणी जाईल, कारण की कधी कधी काय होतं पाईपमध्ये एकदम बारीक अशी जाळी असते आणि ह्या त्या जाळीमध्ये समजा ही खवलं जाऊन बसली तर पा तर पाणी तुंबतं. हे माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे हे जे पाणी आहे ते व्यवस्थित काळजीपूर्वक सहज जाईल अशा ठिकाणी फेका. हे बघा, आता हे पूर्णपणे स्वच्छ झालेत, कारण मी ज्या पाण्यामध्ये टाकलं आहे त्या पाण्यामध्ये ते पाणीही आता स्वच्छ आहे, त्यामुळे ही मच्छी व्यवस्थित अशी स्वच्छ धुतली गेलेली आहे. ह्या मच्छीला कोणतंही वाटण नाही आहे, त्यामुळे मसालातच असणार आहे. इथे मी गरम मसाला घेते, हळद, धणे पावडर, आपला घरगुती लाल मसाला, आलं लसूण पेस्ट थोडीशी, सगळं त्या मच्छीला लावून घ्यायचं. आणि आता फोडणीसाठी थोडंसंच तेल घेते.
अद्रक,
लसूण, कांदा थोडासा, मिरची, कढीपत्ता तेलात परतून घ्यायचं. त्यानंतर जे मसाल्यामध्ये आपण मसाला लावून ठेवलेली जी मच्छी आहे ती घालायची. थोडंसं पाणी, कारण की घट्टसरच असणार आहे ते.
आणि हे चिंचेचं पाणी आहे दोन चमचे घालते. मीठ. बस आता झाकण ठेवून शिजवून घेते. एक उकळी आली, आता त्यावरती हा रस्सा तयार झाला आहे. वरती कोथिंबीर घालते. मस्त असा रस्सा तयार आहे. भाकरीबरोबर पण खाऊ शकतो, भाताबरोबर खाऊ शकतो. छान असा तोंडाला पाणी आणणारा रस्सा तयार आहे, तोही बिना वाटणाचा, म्हणजेच झटपट होणारा. आता ह्याबरोबर खाण्यासाठी kolambi पण बनवूया. एखाद्या दिवशी आपल्याला वाटतं की नाही थोडं तिखट कमी करायचं आहे, थोडं कमी तिखटचं काहीतरी खाऊया, तर मग त्या दिवशी अशा पद्धतीने तुम्ही kolambi बनवलात तर कमी तिखट kolambi आपल्याला खायला मिळेल. ह्यामध्ये आता मी आलं लसूण पेस्ट घालते. हे चिंचेचं पाणी आहे थोडंसं, आपला घरगुती मसाला, हळद, हे सगळं लावून घ्यायचं. फोडणीसाठी मी हे मिरची, टोमॅटो आणि कांदा कांदा दोन घेतले, जास्त प्रमाणात घेतलेत कारण की kolambi तर तसं म्हटलं तर कमीच आहे, तर थोडी वाढवायची असेल तर कांदा आणि हा टोमॅटो, मिरची घातले. हे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. गरम मसाला आणि जे मॅरिनेट करून ठेवलेली kolambi आहे ती सगळी घालायची. आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी घालायचं, मीठ घालायचं आणि ही कमी तिखट असणारी kolambi, सुकी कोळंबीचा मसाला आपला तयार होतो. चला, आपलं बिनवाटणाचं ते birajचं सुका रस्सा झाला आणि हा कमी तिखटाचा सुकी kolambi झाली आणि ही चटपटीत अशी काकडी आणि गाजर घेऊन केलेली थोडीशी कोशिंबीर. ही मी आता काळी मिरी पूड टाकली आणि मीठ घातलं आहे आणि थोडासा त्याच्यावरती लिंबू पिळला आहे. ही तयार झाली आपली झटपट अशी कोशिंबीर. मग ज्या दिवशी वाटण न लावता मच्छी बनवायची असेल त्या दिवशी ही रेसिपी करून पहा.